मुद्दा जो मूळ मुद्दा होता की गोगावलेंचा व्हिडिओ जे अघोरी त्यांनी पूजा केली, अशाच प्रकारचे आरोप अनेक नेत्यांवर देखील होतात. नेमकं राजकारणात घडतंय काय?
राजकारणात काय नाही, मला वाटतं की आत्ताच्या परिस्थितीमध्ये ह्या काही राजकारण्यांकडे पैसा फार मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि हे कर्मकांडाच्या गोष्टी, हे बुवा ह्या गोष्टी, मंदिरं, त्याच्यामधून हे असे अघोरी प्रकार, हे प्रचंड खर्चिक प्रकार असतात. ह्यांचे नुसते आकडे ऐकले तरी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं, अरे एवढे 10-15 लाख रुपये मी जर मतदारसंघामध्ये खर्च केले तर मला वाटतं की लोक मला अजून मी एखाद्या गोरगरिबाला मदत करू शकतो त्याच्यातून, मी कोणाच्या दवाखान्याचे पैसे देऊ शकतो त्याच्यातून, मी कोणाच्या तरी शाळेची फी भरू शकतो त्याच्यातून. पण असं न करता ही जी काय आता नव्याने मोठमोठी दुकानं उघडली गेलेली आहेत, या दुकानांमध्ये हा मोठ्या प्रमाणात पैसा जातो आणि मग तिथून तो पैसा असा चुकीच्या मार्गाने जातो, याचं फार कधी कधी वाईट वाटतं. 15-15 लाख रुपये जे एखाद्या पूजेला घेतले जातात, मग मला वाटतं की तेच 15 लाख रुपये एखाद्या गरिबाच्या पोराची शाळेची फी भरायला का नाही दाखवले जात, एखाद्या गरिबाची एखादी शाळेची फी भरण्यासाठी का नाही दिले जात, एखाद्या दवाखान्यामध्ये कोणाचं जर ॲडमिट करायचं असेल, माणसाचं जर ऑपरेशन थांबलं असेल, मग त्याच्यासाठी का नाही दिले जात मतदारसंघामध्ये? नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळ्या गोष्टी का केल्या जातात? आता भरत शेठच्या ज्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी दिसतात आहे, मग त्याच्यामध्ये जो नवीन व्हिडिओ आला आहे त्याच्यामध्ये तो बंगाली बाबा दिसतो. म्हणजे एकतर बगलामुखीचा पहिला फोटो झाला, त्यामुळे आता जो हा नवीन फोटो व्हायरल होतोय त्याच्यामध्ये जे अर्धनग्न अवस्थेमध्ये ते बसलेले आहेत आणि जी काय पूजा चालू आहे ती बंगाली बाबाची पूजा दिसतीये. आणि मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ह्या अघोरी गोष्टी आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत ज्यावेळेस ह्या गोष्टी मला वाटतं की काही पत्रकार बंधूंनी अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे अघोरीमध्ये जात नाही. म्हणजे काय अघोरीमध्ये जातं मग? म्हणजे त्यांचं म्हणणं असं येतं की अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचं की तिथं कुठंतरी बळी दिलाय का, त्या ठिकाणी असे काय विषय झाले का? अहो त्या आम्ही सुद्धा समिधांची आहुती देत असतो ना मंदिरामध्ये. आम्ही सुद्धा मंदिरामध्ये आमच्या काळभैरवनाथ मंदिरामध्ये ज्यावेळेस आहुती होतात, ज्या टायमाला मंत्र उपचार केले जातात, ज्या टायमाला यज्ञ होतात, मग त्यावेळेस जी आहुती दिली जाते ती आहुती देण्याचा विषय असा असतो, उधळ हाताने दिला जातो, असा दिला जात नाही. हे आपण पिक्चरमध्ये सुद्धा तुम्ही लोकांनी पाहिलं असेल की ज्या पद्धतीने एखाद्याचं वाटोळं करायचं असेल मग जो फटका असा मारला जातो तो असा आहे, तो आपण बघितलाय सगळ्यांनी महाराष्ट्राने. आणि मला वाटतं की ते जे बसतात ना पुढं काळे कपडेवाले, हे बंगाली जादू आहे. मग तर मग मी म्हणतोय आता की काळी हळद पिवळी हळद काढायची का बाहेर, तर त्या गोष्टी जर वेळ पडल्या तर त्या सुद्धा आता मला वाटतं की या विषयानंतर ना मी नुसता एक व्हिडिओ व्हायरल केला तर इथून मध्य प्रदेशापर्यंत आग लागली आहे.
जिथून माझ्याकडे ते विषय आले होते तिथून ते विषय सगळ्यांच्या फेसबुकवरून डिलीट झालेत. म्हणजे एक विषय काढला तर कुठपर्यंत फोन गेले, तर ते कुणी फोन केले हो मध्य प्रदेशमध्ये? कुणी डिलीट मारायला लावले या सगळ्या गोष्टी? म्हणजे करणार त्याला डर कशाला पाहिजे? तुम्ही जे म्हणता ना ते अघोरी नाही आहे, आम्ही पण करतो ना पूजा अर्चा, आम्ही सुद्धा देवाला मानणारी माणसं आहोत. आम्हाला सुद्धा वाटतं की चराचरामध्ये देव बसलेला आहे, पण तो जर तिथं बसलेला आहे मग त्याला तुम्ही नमस्कार करा ना हात जोडून, तो चालतो. हे काय आहुत्यान बिहुत्यान कसले देता, अग्निगुंड कसले करता, बंगाली बाबा कशाला आणता, त्या बागलामुखीमधून ती लोकं कशाला आणता? ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आपल्या इथं सत्यनारायण आपण घालतो, आपल्या इथं वास्तुशांत आपण घालतो, मग सत्यनारायण वास्तुशांत यांच्यामधला आम्हाला फरक कळत नाही का? ते म्हणतात की या आहुती नाही आहे किंवा या अघोरी नाही आहे, या अघोरीच पूजा आहे.